नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव जानवी जगदीश गणवीर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी तुम्हाला आज या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे नीली आणि तिच्या मैत्रिणी. या पुस्तकाचा मुखपृष्ठ रंगीबेरंगी आणि खूप सुंदर आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दोन पऱ्या आणि एक मुलीचं चित्र काढलेलं आहे. या पुस्तकाचा मुखपृष्ठ मला खूप आवडला. नीली नावाची एक गोड मुलगी होती. तिला बागेत पऱ्या दिसल्या. तिला त्यांच्याशी दोस्ती करावीशी वाटली. ती पऱ्यांजवळ जाऊन म्हणाली, चला आपण खेळूया. पऱ्या म्हणाल्या, आम्ही तुझ्यासोबत नाही खेळणार. आम्हाला सुंदर पंख आहेत, तुला सुंदर पंख नाहीत. दुःखी नीलीने मोराला विचारले, मी सुंदर नाही का? मोर म्हणाला, तू सुंदरच आहेस. काही वेळात उन्हाच्या तडाख्याने दोन्ही पऱ्या बेशुद्ध झाल्या. नीलीने त्यांच्यावर पाणी शिंपडला. थोड्याच वेळात दोन्ही पऱ्या शुद्धीवर आल्या आणि नीलीजवळ जाऊन म्हणाल्या, आजपासून आपण सर्व मैत्रिणी, चला बरोबर खेळूया. धन्यवाद.